महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी गंगा देवस्थान वाफे येथे जत्रा भरवण्यात येते, पण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर यावर्षी ती जत्रा रद्द करण्यात आली आहे आणि याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत वाफे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात. तर काय सांगाल त्याबद्दल?
महाराष्ट्र शासनाने कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर सांसर्गिक म्हणजे एका ठिकाणी जास्त गर्दी होण्याकरता बंदी लावलेली आहे.
बरोबर.
थोडक्यात सामाजिक अंतर, सुरक्षेचं अंतर ठेवलं नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी संसर्ग वाढतोय कोरोनाचा. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाने आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आवाहन केलेलं आहे की कोणत्याही प्रकारची गर्दी होणार नाही, लोकांनी मास्क वगैरे वापरावेत, सॅनिटायझरचा वापर करावा. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यातील सर्व मंदिरांच्या जी काही शिवमंदिर आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यात्रा वगैरे भरवली जाते, परंतु ह्या वर्षी मात्र सर्व ठिकाणी हा आनंद जो आहे यात्रेचा तो काही मिळणार नाही आहे, कारण या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्व मंदिरे ही भाविकांच्या दर्शनासाठी तर बंद आहेतच, परंतु या परिसरात जी काही दुकान लागायची, जी काही खेळणे लागायचे, जे पाळणे लागायचे ते सर्व या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत, त्यांना या ठिकाणी मनाई करण्यात आलेली आहे. कारण
बरोबर, तुम्ही आत्ताच सांगितलं की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आणि महाराष्ट्र शासनाने बंदी घालण्यात आली आहे, पण मग गाव पातळीवर शिवभक्तांना दर्शन चालू आहे का?
नाही, गाव पातळीवर सुद्धा जे काही स्थानिक आहेत, फक्त या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे तिथले फक्त दर्शनासाठी लोकांना त्या ठिकाणी ते मंदिर प्रशासन सोशल डिस्टन्स ठेवून मंदिरासाठी दर्शनासाठी यावं लागेल.
सोशल डिस्टन्सचा.
पण आम्ही जर सर्व लोकांना उपस्थिती जर करायला दिली तर मात्र या ठिकाणी पुन्हा गर्दीचा उद्रेक होईल. त्यामुळं गंगा देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामपंचायत प्रशासनाने फक्त त्यांचे जे काही स्थानिक पूजाविधी आहेत ते पूजाविधी उरकण्याकरता मंदिर त्यांच्या आतमध्ये पूजाविधी सर्व चालू राहतील, मात्र दर्शनासाठी भाविकांना बंदच राहणार आहे.
बरोबर. अच्छा. अच्छा. अच्छा, म्हणजे एकंदरीतच गाव पातळीवर सुद्धा शिवभक्तांसाठी दर्शनासाठी बंदच आहे.
शिवभक्तांसाठी त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो सर्व भाविकांची, परंतु जो काही कोरोना आहे त्या कोरोना महामारीचा आपल्याला जर सामना करायचा असेल तर त्याकरता आपल्याला ही काळजी घेणं गरजेचंच आहे.
आटोक्यात आणण्यासाठी. नक्कीच.